राम राम पाटील, राम राम.
राम राम.
राम राम. काय चालू आहे?
काय जेवारी सोनं झाली.
अरे तुम्ही कश काय चक्कर मारली आज इकडे?
चला म्हणलं येऊ आज बंटी कोण जाऊन.
बर बर.
चल बंटी, येऊ आपल्या वावरातून चक्कर मारून.
जाऊ का मी?
जा बाबा जा, लवकर ये पण.
जा.
येतो मी.
चल मग बंटी. चल, बैस बंटी. मग बंटी काय झाली आहे?
काहीच नाही बाबा, काहीच नाही.
हा बस बस तवर तू बाजीवर, मी जरा चारा वैरण करतो बर का.
बरोबर.
हा हा मग बंटी
काय म्हणता?
काय चालू आहे?
काहीच नाही.
आईला काही घेता का नाही मग?
आजी आपण काही घेत नाही बा, काही घेत नाही.
हा काय माणसं आहे येस नाही तुम्हाला काय यायचं जास्त का करत असेल तुम्ही काही?
हा येत नाही म्हणून लांब आहे. नाही हो बाबा, अजिबात नाही.
नाही आईला वरा ना, जाऊ द्या मग. हा त्याचा थोडीशी
नाही बाबा, नाही घ्या तुम्ही.
आईला बंटी बी घेत नाही बाबा मग आईला. मग बंटी कस काय झाली वावरातली कामं?
काहीच नाही. आता झाली जेवावर सोनं जायची चाली, डबल जायचं चांगला आता जाऊन आता.
हा कधी जायचं? हेच चारा वैरण ते करायला यायला लागत वावरात, त्याच्यामुळे म्हणलं चला बंटीला घेऊन.
हो
घे बंटी दर्शी.
नाही राव, तशी काही व्यसन नाही आपल्याला.
हा अरे घे दर्शी.
नाही राव, नको, तशी काही व्यसनच नाही.
बरं नाही का?
हा.
बरं जाऊ दे मग, काय करता आता.
घ्या तुम्हीच.
चला मग जाऊ आता, काम झालं आपलं मस्त.
चला हा, चला चला.
चला. हा झाला मित्रांनो पहिला पार्ट, आणि दुसरा पार्टमध्ये आपण सगळं सांगणार आहे काय काय होतं त्याच्यानंतर, त्याला व्यसन लागल्याच्या नंतर. दुसरा पार्ट पण आपण लवकरच घेऊन येऊ. माझी Instagram I D Shivaji Rithe official. Video जर आवडला तर व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओला, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shivaji Rithe official आपल्या चॅनलचं नाव आहे.